Shriram Pawar sir, जर भाजप उत्तर प्रदेशात, बिहारमध्ये किंवा गुजरातमध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांना सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या तिथे जर जागा थोड्याशा कमी होणार असतील, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथे भाजप आणि शिवसेनेने मिळून एकत्र चाळीसचा आकडा गाठला होता तिथे जागा कमी होण्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि दक्षिण दिग्विजयाचं जे भा भाजपनं स्वप्न पाहिलं होतं की त्यासाठी मोदींनी जवळपास आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जवळपास पाच ते सहा दौरे केले होते, तामिळनाडू असेल, केरळ असेल, तो फारसा दक्षिण भारत त्यांना हात देताना दिसत नाहीये. मग भाजप जागा आणणार कुठून आहे? केतकर सरांचा पण हा प्रश्न आहे आणि जनतेला पडलेला सुद्धा हा प्रश्न आहे.
नाही, भाजपच्या जागा वाढायला मर्यादा आहेत हे अतिशय उघड आहे. म्हणजे मागच्या वेळेला उत्तर भारतात जवळजवळ ऑप्टिमम मिळवले आहेत. आता जसं सांगितलं सर, बंगालमध्ये असू शकतं, पण आता बंगालमधली जे काही आपल्याला मिळणार इनपुट आहे त्यात खूप मोठा फरक पडेल असं दिसत नाही. ओरिसामध्ये काही जागा वाढू शकतात, काही म्हणजे दोन तीन जागा. संपूर्ण दक्षिण भारत म्हणजे विशेषतः तमिळनाडू आणि केरळ मॅक्झिमम दोन जागा, त्याच्यापेक्षा जास्त वाढण्याची काही शक्यता नाही. त्या तुलनेत महाराष्ट्रात जागा कमी होत आहेत, कर्नाटकमध्ये काहीतरी जागा निश्चित कमी होत आहेत, हरियाणामध्ये काहीतरी जागा निश्चित कमी होत आहेत. त्यामुळे हे आकडे येत आहेत कुठून हे क्लिअर समजत नाहीये. काही वाढतील हे समजू शकतो आपण, ओरिसात वाढतील, बंगालमध्ये वाढतील हे मग ठोकताळा म्हणून समजू शकतो. तरी पण या नंबर तीनशे पंचवीस तीनशे तीस पर्यंत भारतीय जनता पक्ष जाणार कुठून हे स्पष्ट होत नाही या ओव्हरऑल आकडेवारीतून. आणि दुसरी गोष्ट, एनडीएतले बाकीचे जे साथीदार आहेत त्यातला एक चंद्राबाबूंचा पक्ष सोडला तर बाकी असा कोण मोठा पक्ष आहे की जो सबस्टॅन्शियल कॉन्ट्रीब्युशन करू शकतो एनडीए साठी, दुसरा कुठला दिसत नाही. मग त्यामध्ये एकच केस आहे की बिहारमध्ये जे काही सगळे अंदाज आहेत त्याचे नेमकं उलटं व्हायला पाहिजे आणि नितीश कुमारांच्या पक्षाला खूप जागा मिळायला पाहिजे. त्यामुळं भाजप सोडून बाकीचे जे घटक पक्ष आहेत त्यातलं कोणी फार मोठे कॉन्ट्रीब्युशन करण्याची शक्यता नाही, एक नवा चंद्राबाबूंचा पक्ष सोडला तर. आणि बाकीच्या ठिकाणी जिथं ऑलरेडी मॅक्झिमम जागा मिळवल्या आहेत तिथं वाढायची शक्यता नाही. तर उरतात जे राज्य तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे जवळपास वीस पंचवीस जागा मागच्यापेक्षा जास्त मिळतील आणि पुन्हा त्या कर्नाटक आणि महाराष्ट्रातून कमी होणाऱ्या जागा कॉम्पेन्सेट होतील ही शक्यता वाटत नाही, म्हणजे आकडेवारी जमत नाही असं माझं मत आहे.
हम्म. कमी वाटते अगदी.